नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मिशन भाग बावीस. हो, पण तुला कसं माहीत? त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी सांगितलं का? पण ते कुणालाही सांगणार नव्हते त्यांच्या मुलीबद्दल, कारण ती मुलगी तूच आहे असं जगाला सांगणार होते. ते पुढे विचारतात. ते इतकंसं महत्त्वाचे नाही, ती बोलते. आत्ता महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमचा हा गुन्हा कबूल करायचा आणि जेलची हवा खायला तयार राहायचं मिस्टर कर्णिक, कारण तुम्ही एक नाही तर दोन व्यक्तीचा खून केला आहे. शिवाय तुम्ही आपल्याच देशाचे शस्त्रास्त्रे विकण्याचाही प्रयत्न करून देशद्रोही झाला आहात. असं बोलून ती आपल्या खिशातील एक छोटा चाकू त्यांना दाखवत बोलते. आजी तिला असं पाहून घाबरून जातात. त्या उठून उभ्या राहतात. नियती बेटा, त्या तिला घाबरून हाक मारतात. आजी, तू स्वप्नाला घेऊन जा, या घराच्या बाहेर पड. ती सर्व ती तो चाकू दाखवतच आपल्या आजीला ओरडून सांगते. हे सर्व आपल्या रूममधून डोकावून पाहत असलेली स्वप्ना खूप घाबरते. तिच्यासमोर अचानक सर्व दृश्य मूव्हीप्रमाणे फ्लॅश होत होते. जेव्हा कर्णिकने आपल्या बायकोला आणि आपल्या मुलीला मारले होते, ते सर्व या छोट्या पाच वर्षाच्या मुलीने सर्व आपल्या डोळ्यांनी पाहिले होते. पण ती पडद्यामागे असताना कर्णिकला माहीत नव्हतं. तिची आई आता राहिली नाही म्हणून तिला असे झटके येत असावेत असं त्यांना त्यावेळी वाटलं होतं. पण खरं कारण हे होतं, तिने बिचारीने ही गोष्ट घाबरून कुणालाच सांगितली नव्हती, ना आजीला ना नियतीला सुद्धा. पण आज ते सर्व आपल्याच डॅडकडून ऐकून आता तिला ते चेहरे स्पष्ट दिसत होते, ज्यामुळे ती भीतीने उठायची. स्वप्नातही तिच्या ते पुसट चेहरे दिसत होते. स्वप्ना, तोच आजीचं लक्ष स्वप्नाकडे जातं. तिला परत अटॅक आला होता. आजीला आता समजत नव्हतं की इकडे पाहू की स्वप्नाला पाहू, पण शेवटी त्या स्वप्नाकडे गेल्या, कारण ती छोटी होती आणि तिला आता त्यांची गरज होती. आजी तिला घेऊन बाहेर पडल्या. अरे नियती बेटा, थांब, तुला तर अजून एक राज सांगतो. ते तिच्या हातातील चाकू घेण्याचा प्रयत्न करत हसून बोलतात. अगं तू एक क्लोन आहे, अशी क्लोन की जिचा भविष्यात काही एक उपयोग नाही, जी स्त्रीत्व आपलं आईपणच सुख आईपणाचं सुख कधीच पूर्ण करू शकणार नाही. तुला तुझं असं भविष्य काहीच असं नाही. त्यामुळे उद्या जरी तू नॉर्मल जगायचं ठरवलं तरी तू जगूच शकणार नाही, कारण समाज तुला हा वांझोटी वांझोटी म्हणूनच टोचून टोचून मारून टाकणार. त्यामुळे मी मारण्यापेक्षा तूच आता मर. ते हसतच बोलत होते आणि ते सर्व ऐकून तिच्या हातचा चाकू गळून पडतो. स्वप्नाला पाहून तिच्यातील मातृत्वाची भावना निर्माण झाली होती. कुठेतरी ती कालपासून विचार करायला लागली होती की इथून काश्मीरला गेल्यावर लग्न करून सुखी संसार करायचा. आपल्यालाही मुलं होतील, जे आपल्याला आपल्या आईकडून मिळालं नाही प्रेम, ते आपण आपल्या मुलांना भरभरून द्यायचं. पण त्या कर्णिकाचं बोलणं ऐकून आता तर तिची खरंच जगण्याची आशाच निघून गेली होती.
सप असा आवाज आला आणि तिने तसं भांबावून आपल्या हाताकडे पाहिलं तर दंडावर तो चाकू लागल्याने रक्त यायला लागलं होतं. कर्णिकाने ती अशी गांगरून गेली होती त्याचा फायदा घेतला होता आणि तिच्यावर वार केला होता, जो तिच्या दंडावर लागला होता. तिने समोर पाहिलं तर ते कर्णिक आता तिच्यावर दुसरा वार करण्याच्या तयारीत होते. तुझा अंत जवळ आला आहे नियती. आता तू या जगात जगण्यासाठी काहीही गरजेची राहिली नाही, म्हणत कर्णिक तिच्यावर दुसरा वार करणार तोच ती त्यांचा हात पकडते आणि पुढच्या क्षणी ते खाली कोसळतात, कारण तो चाकू त्यांच्या पोटात लागला होता. या झटापटीत तिने तो चाकू हातात घेऊन त्यांच्यावरच उलटा वार केला होता. ते खाली पडले तसे नियतीने अजून वार करायला सुरुवात केली. जवळपास तिने तो चाकू काढून सात आठ वेळा त्यांच्या पोटात खुपसले. आत्ता तिच्यात कालीमा अवतरली होती आणि या राक्षसाचा अंत तिच्या हातूनच होणार होता हे नियतीने आधीच ठरवलं होतं जणू. नियती म्हणतच त्या कर्णिकने तिथेच आपला प्राण सोडला. तशी ती भानावर आली. आजी व स्वप्नही आत आल्या, ज्या बाहेर जाऊन थांबल्या होत्या. तिच्या अंगावरच्या ड्रेसवर सगळं त्या पापी दुष्ट कर्णिकाचं रक्त उडालं होतं. तिने त्या घाबरलेल्या स्वप्नाला आपल्या जवळ घट्ट धरून पोटाशी धरले. आजी, आलेच मी, म्हणत तिने पाच मिनिटांनी स्वप्नाला आजीच्या हातात हात देत बोलली आणि आपल्या खोलीत गेली. आशा स्वतःलाच बराच वेळ ती निरखून पाहत होती. आई होणार नाही कधीच ती, हे बोल तिच्या कानात ऐकू येत होते सारखे सारखे कर्णिकांचे. ती चिडून बाथरूममध्ये शिरली. शॉवर ऑन करून तिने तशाच कपड्यांवर पाणी घेतले, ज्यामुळे त्या कर्णिकाच्या रक्ताचे पाणी तिच्या कपड्यांवरून वाहू लागले. ती मात्र जोरजोरात रडत होती. किती वेळ माहिती नाही. आजी, आजी, हाक मारतच ती आपल्या खोलीतून बाहेर आली बऱ्याच वेळाने. तेव्हा तिने पाहिले की हॉलमध्ये कुठेच कर्णिकांचा नामोशेष नव्हता. ना त्यांची बॉडी, ना कुठे रक्त. आजीने ते येण्याआधीच सर्व क्लीन केलं होतं. बंगलो असल्याने त्यांच्या घराच्या मागे मोकळी जागा होती. तिथे स्वप्नाच्या मदतीने ती कर्णिकांची बॉडी पुरूनही टाकली होती. हा, बोल बेटा, ते आपले हात नॅपकिनला पुसत येत बोलतात. त्यांचा तो आवाज कमालीचा नियतीला हैराण करत होता. हे बघ, तुझ्या आणि स्वप्नाच्या आवडीचं जेवण बनवूनही झालं आहे. बस, ताट टेबलवर ठेव. ती आता त्यांचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित होती. मगाशी जे झालं कर्णिकांच्या बाबतीत ते स्वप्न तर पडलं नाही ना आपल्याला? मिस्टर कर्णिक? आणि ते जाणून घेण्यासाठीच तिने ते नाव घेतले, ज्या नावानेही तिच्या अंगाची लाही लाही होत होती.
अशा असा कोणीही व्यक्ती आपल्या आयुष्यात नव्हता, हे तू आता कायम लक्षात ठेव. तोच आजी कडाडली. आता आवाजात कमालीचा बदल होता. राग होता, चीड होती त्या नावाची आणि त्या माणसाची हे दिसून येत होतं. आता तिला खात्री झाली की तो माणूस खरंच आपल्या हातून मेला आहे. आता तिला कुठे शांती लाभली. कर्णिक तसे घराबाहेर जास्त पडत नसल्याने कुणालाही माहीत नव्हतं की या घरात एक माणूस राहतो. कर्णिक आपण केलेल्या कृत्यापासून लपवण्यासाठीच तर इथे बंगलोत मुंबईत बंगलो बांधून राहत होता. घरात नोकर चाकरही कधी त्याने ठेवले नव्हते, कारण घरातील सर्व कामे आजीच करायच्या. तसंही त्यांना दिवस जावा म्हणून आणि हौस म्हणून त्या करत होत्या. शिवाय घरात इन मिन तीन माणसं आणि नियती आल्यानंतर तर त्यांना बराच वेळ आराम मिळायचा. तिने बाहेर एक नजर टाकली तर दुपारचे तीन साडेतीन वाजले असावेत असा अंदाज आला होता तिला. आणि तिने कर्णिकला सकाळी आठ नऊच्या दरम्यान मारले होते. म्हणजे जवळपास सहा सात तास ती बाथरूममध्ये व आपल्या रूममध्ये होती आणि त्या गोष्टीचा फायदा घेऊन आजीने तिचा गुन्हा जगासमोरून लपवून लपवला होता, जो कधीच बाहेर येणार नव्हता. तो राक्षस मरणे गरजेचं होते, जरी तो आजीचा एकुलत्याक मुलगा होता. आणि त्याच्या या स्वभावाला आपणही तितकेच जबाबदार आहोत याचीही खंत त्यांना बसू देत नव्हती. आपल्या सुनेचा, आपल्या नातीचा तर त्या राक्षसाने खून केलाच, पण तो एक देशद्रोही निघाला याचीही खंत त्यांना सतावत होती. जेवण आटोपल्यावर त्या तिघी किती वेळ तरी तिच्या खोलीत बसून होत्या. स्वप्ना व नियती आपल्या आजीच्या मांडीवर डोकं ठेवून आसवं गाळीत होत्या, तर आजी त्या दोघींच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत सर्व गोष्टींचा विचार करत आसवे गाळत होत्या. बस झालं आता, आपण इथून दूर जायचं, कायमचं. बऱ्याच वेळाने आजी बोलल्या आणि दोघी उठून बसल्या आणि त्यांच्याकडे एकटक पाहू लागल्या. हो बाळांनो, तुमचे आईवडील नसले म्हणून काय झालं? आजपासून मीच तुमची आई आणि तुमचे बाबा. ही आजी तुम्हाला कधीच अनाथ करून जाणार नाही. त्या त्या दोघींच्या गालावरून हात फिरवतात. आज आपली मुंबईतील शेवटची रात्र. नियती, तू ते काश्मीर बॉर्डरवरच्या गावी जाण्याची सोय करून ठेव. आपण पहाटेच तिकडे जात आहोत. मनात एक दृश्य निश्चय करतच आजी बोलल्या आणि निघून गेल्या. रात्र होत आली होती. जेवण परत तिघींसाठी जे बनवायचं होतं. खायची तशी कोणाची इच्छा नव्हती, म्हणून फक्त मग मुगाची खिचडी आणि कढी बनवली नियतीनेच आणि तिघे आपल्या आपल्या रूममध्ये गेल्या. उद्यापासून एक नवीन पर्व जे सुरू होणार होतं त्यांच्या आयुष्यातील. पण रात्री तिला झोप काही लागत नव्हती. खूप वेळ ती बेडवरून इकडून तिकडे करत होती. डोक्यात बरेच विचार थैमान घालत होते. शेवटी ती हताशपणे उठली आणि आपल्या रूमच्या गॅलरीत जाऊन उभी राहिली होती. आकाशात चंद्र नेहमीप्रमाणे आपलं काम करत होता.
मी एक क्लोन आहे ही गोष्ट तर मला तीन वर्षापूर्वीच कळाली होती आणि मी कोणत्या कामासाठी निवडले गेले आहे हेही मला माहीत होतं. पण जेव्हा जि पण तेव्हा जितकं मला दुःख झालं नव्हतं जे आज कर्णिकाचं बोलणं ऐकून मला त्रास होत आहे. आणि तिने नेहमीप्रमाणे आपल्या गप्पा त्या चंद्राला सांगायला सुरुवात केली. तोच एक साक्षीदार होता तिचा गेल्या तीन वर्षापासून, जेव्हा तिला कळालं होतं की तिला का त्या देशाने चूज केलं होतं आणि त्याचा शोध तिने त्या एका दोन महिन्यात खऱ्या देवाबरोबर घेतला होता. तो सोबत असल्याने त्याने तिला कोलमडून दिलं नव्हतं, तर तिला खंबीर साथ दिली होती. कितीही काही झालं तरी मी तुझी साथ सोडणार नाही हे आश्वासन त्याने नकळत आपल्या कृत्यातून दाखवलं होतं. त्यामुळेच ती त्याच्या प्लॅनमध्ये बिनधास्त साथ द्यायला तयार झाली होती. आता मी एक क्लोन आहे हे ॲक्सेप्ट करून पुढे लाईफ जगायचं ठरवलं होतं. देवाबरोबर तीन वर्षापूर्वी मी जी माझ्या सुखासुखीची सुखासंसाराची स्वप्ने पाहिली होती ती सत्यात येतील असं वाटून गेल्याने मी कालपासून किती खुश होते. पण ती बोलता बोलता थांबली. तिच्या कानावर वांझोटी. अर्थ कळाला नव्हता नीट या शब्दाचा, पण तो आपण आई होणार नाही याच्याशीच निगडीत असणार इथपर्यंत तिला तरी समजलं होतं. मीच का? माझ्याच बाबतीत नियती तू असा कोणता डाव खेळत आहेस? ती आता जोरात ओरडली आणि रडायला लागली. तिला आता ते कर्णिकांचे शब्द कानावर परत परत पडत होते. तो कर्णिकांचा अकराळ विक्राळ चेहरा दिसत होता. बस, आता खूप झालं. तिनं रडतच आपले डोळे आपल्या ओढणीने पुसले आणि रूमच्या बाहेर पडली. स्वप्ना आणि आजीच्या रूमपाशी जाऊन कानोसा घेतला. दोघेही गाढ झोपल्या होत्या. तिने स्वप्नाच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला आणि ती बाहेर पडली. घराच्या बाहेर. मुंबई हे एकमेव शहर आहे जिथे रात्रीही ती चालूच असते. तीही मग त्या तुरळक धावत्या गर्दीतून चालायला लागली. कुठे जायचे हे माहीत नव्हतं, ना पायाला ना मनाला. पण तरी तिचे पाय आणि मन ओढ घेत होते. ती फक्त वाहत्या गर्दीतून जात होती, एकटीच. आपल्या लाडक्या आजीला आणि स्वप्नाला तिथेच सोडून. चालता चालता ती मुंबईच्या एका स्टेशनवर गेली आणि प्लॅटफॉर्मवर लागलेल्या एका रेल्वेतही तशीच बसली. ती ट्रेन तिला कुठे नेणार आहे याची तिला बिलकुल काळजी नव्हती, कारण हे जीवन कुठे नेते याची तरी तिने तमा कुठे बाळगली होती. आजी, आजी हाक मारतच स्वप्ना पहाटेची उठली आणि आपल्या आजीच्या रूममध्ये गेली. रात्रीच ठरल्याप्रमाणे आज त्या तिघी जाणार होत्या भल्या पहाटेच, म्हणून स्वप्नाला जाग आली होती. तिने उठून आपल्या ताईच्या खुला खोलीत डोकावले तर आई ताई तिची कुठेच दिसत नव्हती. म्हणून ती हाका मारत आपल्या आजीच्या खोलीत आली तर तर आजी अजून झोपून होती.
आजी, आजी उठ ना, ती हाका मारत होती. आजी, ताई घरात नाही, माहीत नाही कुठे गेली. स्वप्ना घाबरून रडत आपल्या आजीला उठवत होती, पण आजीही उठाचे नाव घेत नव्हती. समोरच्या टेबलवर फक्त एक चिठ्ठी फडफडत होती. स्वप्नाने ती उचलली, ज्यात आजीने या दोघींची माफी मागून माझं जीवन संपवत असल्याचं लिहिलं होतं. आजीने रात्री या दोघींसमोर अनाथ नाही करणार असं जरी म्हणून या दोघींना बळ दिलं होतं जगण्याचं, तरी आजी आपण आपल्या मुलाला वाढवण्यात चुकलो आहे हे गिल्ट त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं आणि म्हणूनच त्यांनी झोपेच्या गोळ्या खाऊन रात्रीच आपले जीवन संपवलं होते. त्या चिठ्ठीसोबत एक पाकिटही होतं, ज्यावर नाव नियतीचं होतं. तर इकडे दोन दिवसापासून देवाही परेशान होता. नियती पार्टीला आल्याचं त्यानं पाहिलं होतं. तिला पाहून त्याला खूप आनंदही झाला होता. तो तिच्याकडे जाणार तर उर्वशीने त्याला अडवलं आणि जबरदस्तीने तिच्याबरोबर डान्स करायला भाग पडले. सर्वांसमोर त्याला उर्वशीला काही बोलता येत नव्हते. त्यात ती बॉसच्या बॉसची मुलगी होती, जगताप सरांची. त्यामुळे तो शांत होता बाहेरून, पण आतून ज्वालामुखीचा उद्रेक झाला होता. आणि नेमकं त्याला तिच्यासोबत डान्स करताना नियतीनं पाहिलं आणि ती आल्या पावली निघून गेली. उद्याच आपण तिच्याशी सविस्तर याविषयी बोलूयात आणि प्रपोजही करूयात, असा विचार करून तोही त्या डान्स फ्लोअरपासून दूर होऊन सॉफ्ट ड्रिंक करायला निघून गेला. उर्वशीने त्याला जाऊ दिलं, कारण तिचं काम साध्य झालं होतं. नियती तिथून गेल्याचे तिच्या लक्षात आलं होतं आणि आता ती परत कधीच येत नसते हेही तिच्या चेहऱ्यावरून तिला कळालं होतं. दुसऱ्याच दिवशी तो तिच्या हॉटेलवर गेला, पण त्याला रिसेप्शनवरच कळालं की ती सकाळीच हे हॉटेल सोडून गेली आहे आणि कुठे हे ऑब्व्हियसली त्यांना कसं माहीत असणार ना. तो चिडचिडतच आपल्या हॉटेलवर आला. काय रे, काय झालं एवढं तनतन करायला? वॉशरूममधून बाथ घेऊन नुकतेच आलेल्या त्याच्या डॅड कॅप्टन देवांशने त्याला हसत विचारलं. कुठे बाहेर गेला होतास की काय? त्यांनी त्याच्या त्या कपड्यांवरून नजर फिरवत विचारले. हां, नियूला, तो बोलला आणि परत शांत होऊन त्याच्याकडे त्यांच्याकडे पाहायला लागला. तेही हसत त्याला पाहत होते. I mean to से नियतीला भेटायला गेलो होतो, त्याने पुढे चेहरा पाडतच सांगितले. हो का? पण सकाळी सकाळी तिच्याकडे तुझं काय काम? सकाळचे नऊ दहाच वाजले होते म्हणून त्यांनी विचारलं. तसंही तो का गेला होता हे त्यांना पक्के माहीत होते. काल रात्री पार्टीत त्यांचं पूर्ण लक्ष आपल्या मुलाकडे तर होतं. अहो काय का अहो काय काम असणार बाबा? तो मात्र त्यांच्या अशा प्रश्नाने त्रासून जात म्हणाला. पण पटकन त्याने स्वतःला सावरलेही. आपण कुणाशी बोलत आहोत याचं भान जे आलं होतं. म्हणजे ते तिला thank you म्हणायचं होतं. तिने तुम्हाला सोडवण्यासाठी एवढी आपली मदत केली आहे तर नको का आपण साधे एक thank you बोलायला? तो हळू आवाजात बोलला. ओ हा, हे अगदी खरं आहे तुझं सर. तिला thank you म्हणायलाच हवं. पण डोंट वरी, मी तिला कालच बोललो आहे. तू त्रास करून घेऊ नकोस हा, उगा जीवाला आपल्या. तेही त्याची फिरकी घेत बोलतात.
ओ ओके, पण तरी मीही बोललो तर काय फरक पडतो ना? तो दबकत बोलतो आणि डॅड त्याचे हसायला लागतात. आता ह्यांना काय झालं? ह्यात हसण्यासारखं काय होतं? तो विचार करू लागला. बरं, मग ती भेटली का? त्यांनीच आता त्याचा तो त्रासिक चेहऱ्यावर दया खात आपलं हसू थांबवत त्याला विचारलं. नाही ना, तिने म्हणे सकाळी चेकआउट केलं आहे. सो तो परत रागात परत चेहरा पाडून म्हणतो. ओ ठीक आहे, आता आवरून घे तुझं. आपण आज काश्मीरला जातोय. वर्मा आणि त्यांची बायको. कोणत्या? डॅड बोल. माई, माई म्हणतात त्यांना सर्वजण. त्याने हसून सांगितलं, कारण माई म्हणताच त्यांचा तो हसरा चेहरा त्याच्यासमोर जो आला होता. हां, त्यात त्या त्या दोघांना भेटायला जाऊ. त्यांनाही thank you म्हणणं गरजेचं आहे ना. माझ्या अनुपस्थितीत त्यांनीच तुला छान सांभाळलंही आहे. ते हसून बोलतात. हो चालेल. इच्छा तर खरं तर त्याची आता नव्हती कुणालाही भेटण्याची, पण डॅडला नाराजही नव्हतं करायचं म्हणून हो बोलला. हां, आणि मग उद्याच आपण मुंबईला मुंबईत जाऊ. त्याचा पडलेला चेहरा पाहून ते हसून बोलले, कारण ती नक्कीच आपल्या फॅमिलीला भेटायला मुंबईला गेली असणार हे त्यांच्या लक्षात एव्हाना आलं होतं. मुंबई? आता तिकडे कशाला? त्याने डोळे फिरवत विचारलं. क्रमशः. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.